गोल्डन शेट, गोल्डनने आमचे आंबे आणले नाही तिकडे, चार कैऱ्या काढून आणले नाहीत. आता आता दाखवायला येतोच काय रे? त्याला वाटलं कायचाच आहे, पिकलेला नाही आहे. बघा बघा, फॅन लागतोय ना वरती. दमले साहेब, हेने सगळे झाडावर ना चढून आंबे काढले ना. लोणचं करूचा कळलं, पिके नाही येत ते. काय मग साहेब आमचे काम करून येईल. सुटी पाणी पिलं नाही हो? ए सुटी, इथे पाणी दिलं तर पिलं नाही.
बोलले आंबे का?
खाली सकटच की करू.
परामटी आले असणार आतमध्ये. एकदम जवळ, लांब नको, हा असं जवळ जवळ कापून.
जवळच पाडून दिलं.
गोल्डन
गोल्डन जरा खुश झालो असतो लो, म्हणत असतो पिको आंबा मिळत नाही मिळत.
आंबट नाही ना?
नाही आवडत.
हे इकडे बघ.
गरम आंबा सहन नाही होत. गोल्डन सकाळपासून वाट बघतोय कोण माळावर जात आहे का, बिचाराचा हे होता, फिरक नाही मिळाला त्याला.
हे संध्याकाळी जायचं आहे ना?
संध्याकाळी जायचंय. काय मग खुश होणार आहे तो. हे बघा, हे आता आंबे चिरले मी, म्हणजे कट केलेत. त्याचं लोणचं बनवायचं आहे. स्वीटीला इकडे तहान लागली म्हणून पाणी दिलं तिला. तर तिला ना असं तिचा ग्लास ठरलेला आहे, त्या ग्लासातूनच तिला पाणी द्यावं लागतं, तरच ती पिते पाणी, नाही तर तिला इतर कशातून चालत नाही. तर आता तिला पण तिकडे पाणी देत होते तर तिला काही पसंत नाही पडलं, म्हणून आता तिला मी ग्लासमधून दिलं तर आता तिने पिलं नाही. गोल्डनला आमच्या वाटलं की पिकलेला आंबा आहे म्हणून तो हे कापेपर्यंत माझ्यासमोर तिथे जवळ बसून होता. नंतर त्याला कळलं की हा पिकलेला नाही आहे, कच्चा आहे, आपल्याला खायला भेटणार नाही, म्हणून तो आता गेला तिकडे काम करतायत तिकडे.
त्याला आंबे खूप आवडतात. बाबू, एक गोडू बाबू, काय आणलंस? गोडूचा वेळ नाही जाते, सगळे कामात बिझी आहेत. गोल्डन सोबत कोण खेळायला नाहीये. होय ना? ते बिचारा काहीतरी घेऊन येतं, ते हे नारळाचं घेऊन आलंय, नारळ छोटासा खडकडा आहे तो. काय रे, कोण नाही तुझ्यासोबत खेळायला, सगळे बिझी झाले. बिचारा कंटाळा आता, मग तो कोण कुठे जात पण नाही घेऊन फिरायला. आणि हे इकडे लोणच्याचं काम चालू आहे, गूळ घालायचं यामध्ये. इतक्यात आमचे गोल्डन शेट आले नारळ घेऊन. तर तो बाकी कोण नसले काय मला दाखवायला येणार आहे, बघ मी हे घेऊन आलोय, जरा माझ्यावर खेळ. होय ना कार्टून. त्याचा नारळ घेऊन कुठे बाहेर गेला आता. आणि आता हे बघा, मी इथे लोणचं म्हणजे ह्याला मी म्हणजे आंबा आधी कट केला, त्याच्यानंतर ह्याला मीठ, मसाला आणि हळद आणि त्यानंतर गूळ टाकला यामध्ये आणि हे सगळं मिक्स केलं. तर असं जर करत असू ना आपण तर याला खिरमट बोलतात. ह्याचे आंब्याचं पण म्हणजे कैरीचं पण आपण बनवतो आणि त्यानंतर करवंदाचं पण असं खिरमट बनवतो. लहानपणी आम्ही खूप असं खिरमट करून खायचो आणि छान लागायचं. त्याची जी काही टेस्ट होती ना ती वेगळीच होती म्हणा. आणि आत्ता ह्याला जर मी वरून जर का फोडणी दिली ना मोहरीची तर हे लोणचं होणार आहे, झटपट लोणचं. मस्तपैकी आपलं खिरमट आता तयार आहे. ह्याची फोडणी दिली ना मी मोहरीची, त्याचं लोणचं तयार होणार आहे. अशा प्रकारचं आपण झटपट लोणचं जे आहे ना ते करू शकतो. आणि गरमी खूप होते, सगळी आता कुठे कुठे फॅनखाली वगैरे बाहेर जिथे थंडावा असेल तिथे बसलेली असणार आहेत आमची मंडळी सगळी. आणि तर जेवण वगैरे आवरून झालं आहे, फक्त आता कुकर लावायचं बाकी आहे. आणि हे तर मस्तच झालं आहे अगदी. आता याला फोडणी दिली का मस्त लोणचं तयार होणार आहे. बघतोय बघायचं. ए बाहेर नाही आहे, चंपे तकडे बघतात. ए गोल्डन गेला तो. तुमच्याकडे येते कधी?
नाही जात.
चंपे नाही जायचं तसं. ए कुठे गेलास? झाला तर ऊन. ए गोल्डन ती चालली, ती चालली,
तू ये, तू ये, तू ये, तू ये, तू ये, तू ये, तुला घेतो, ये. ये वरती ये.
जा.
ये वरती ये.
नाही.
त्याच्या पाठीवरती बस. बस बस, काय नाही, काय नाही करणार. थांब रे.
ए गोल्डन थांब.
टाक पाय टाक.
नाही तो घाबरता, तो पण काय कमी आहे, काय नाही करणार तो. ए गोल्डू, ए तिला सोडून ये घरी. ए गोल्डन
जा तिला घरी सोडायचं आपल्याला.
जा सोडून ये जा.
जा तुला काय भेट तुला.
जा, जा, जा. तू चप्पल घाल, तुझा मामा येणार बघ तुझा. चप्पल घाल तुझा.
त्याला हाक मार, हाक मार, हाक मार त्याला.
जा जा.
ये गोल्डन, ती पण चालली. हा चल म्हणून सांग, चल ये म्हणून सांग. ये जा, असं काय, ती पण चालली, जा तिच्याबरोबर. तो बाय बाय करते तुला, जा जा जा. तो दमला, त्याला ऊन नाही सोयत होत. ओ शेट, ते पण चालली, जा जा, सोडून ये जा इथपर्यंत. गरम झालं सांग तुझं.
हा, जाशील ना पेटी मग बघतो. हा, तुझा तो बघतीस काय? हा, जेवून जा नाही तर ग, जेवून जा. कशाला नाही?
झोको घ्यायचं असतं, झोको घ्यायचं असतं.
हा.
आता पळत जात त्याला, नाही तर चंप्या जाबाग जा. वो परी आता पळत पळत जाता. ए ती गेली. ऊन बघाय.